खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला माझं Home tour कसं आहे, मी समोरचं हॉल कसं सजवलेलं आहे ते दाखवणार आहे. काय काय घेतलं ठेवलेलं आहे, काय काय केलेलं आहे त्यामध्ये, कसं कसं, तर ते मी तुम्हाला सगळं दाखवते ह्या व्हिडिओमध्ये, हॉलची Home tour. तर चला बघूया. इथून एंट्री होती अशी, तर हे बघा, आणि हे बघा इथून अशी एंट्री होती. तर हा पॅचेस हे एवढं रिकामी जागा आणि इथून असं आतमध्ये जावं लागतं. तर हे आहे समोरचा हॉल. तर हॉलमध्ये हे बघा किती मी असं सगळं सोफ्याच्या वरती जे आहे कुशन वगैरे, सोफा, टिपॉय कवर जे काय आहे ते सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. खाली गालीचे आहे, गालीचा माझा डेली असतो, तर गालीचा वगैरे सगळं आहे. आणि खिडकीला हे मी पडदे लावलेले आहे, हे बघा, हे ऑनलाईन बनवलेले आहे. खिडकीचे पडदे ग्रीनच ठेवलेले आहे आणि मनी प्लांट पण ग्रीन आहे. आणि साईडला मी ते शेल्फ जे बोलवलेले आहे ना, त्याच्यावर मी छोटे छोटे फ्लॉवर पॉट ठेवलेले आहे, ते पण ग्रीन आहे. म्हणून मी सगळं रेड आणि ग्रीन हे दोन्ही कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे, रेड आणि ग्रीनचं. तर हे पडदे जे आहे ना, स मला ते वरती आता खिळे ठोकून घ्यायचे आहे रील मशीन आणून. तर सध्याचे मी काय केलेलं आहे, एका दोरीतच बांधलेलं आहे ते. तर मी नंतर जेव्हा मी एक स्प्रिंग वगैरे काही आणली ठोकलं तेव्हा मी तुम्हाला परत दाखवेल, पण आता सध्याचं दाखवत आहे. आणि पडदे खरंच खूप छान लागले. तीन पडद्याचा सेट आहे तो, मधातला एक वेगळा, साईडचे दोन, आणि इकडे मनी प्लॅन गुंतवलेला आहे. इकडे पण घड्याळीवर एक मनी प्लॅन आहे. आणि हे बघा, हे असं हॉल आहे. इथे सोफ्यावरती सगळं कुशन वगैरे सगळं व्यवस्थित, इतकं छान वाटतं मस्त येऊन बसायला. इकडे मुलांचे तर काय फुटबॉल असतातच खेळायचे, त्यांचं काय दिवसभर असतं चालू काही न काही. ही टी व्ही आहे, तर टी व्हीवरती पण मनी प्लॅन ते दोन आहे, तर एक काढून घ्यायचं आहे, एक दुसऱ्या साईडला म्हटलं कुठंतरी आपण लटकू. आणि जे दोन स्टिकर आहे मोराचे ते पण ऑनलाईन घेतलेले, ते पण खरंच खूप छान दिसत आहे, असं घर भरल्यासारखं दिसत आहे. आणि इकडे हे बघा, इकडे पडदा आहे, पडद्याला मी जे गुलाबाचे फ्लॉवर आहे ते पण ऑनलाईन घेतलेले आहे, त्याला मनी प्लॅन लटकन वगैरे ते सगळं लटकवलेलं आहे. हे पडदे पण ग्रीन कलरचे आहे, ग्रीन म्हणजे मेहंदी असं वेगळा कलर आहे. तर प खिडकीचा पडदा आणि हा पडदा सेम ठेवला आहे, म्हणजे कलर थोडा थोडा सेम येतो म्हणून मी ग्रीन ग्रीन ठेवलेला आहे. आणि रेड कलरचे फ्लॉवर, परत रेड कलरचे सोफा कवर, ते सगळं म्हणजे रेड आणि ग्रीन दोन्ही कॉम्बिनेशन ठेवलं. पडदा मला खिडकीचा दुसरा बोलवायचा होता, पण म्हटलं नको, मग आता पहिले ग्रीन झालेलं आहे हे पण पडदे, मग आपण तसेच बोलवून घेऊ म्हणून मी तसे बोलवलेले आहे. आणि इकडे ह्या भिंतीला आपला एक फोटो आहे भगवान बाबाचा. आणि हे बघा, खरंच असं हॉलमध्ये आल्या आल्या खरंच हॉलमध्ये असं खूप छान असं प्रसन्न वाटतं. आणि इकडे हे शेल्फ आहे, हे ऑनलाईन घेतलेले आहे, त्यावरती छोटे छोटे आपले फ्लॉवर पॉट घेतलेले आहे, ते ठेवलेले आहे, चार घेतले होते. तर हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला, हे बघा छान दिसतं हे, मी घेतलं ऑनलाईन तर साडेआठशे रुपयालाच पडलं हे मला. तर एका कोपऱ्यामध्ये कोपऱ्यातनं ठेवायचं असतं हे शेल्फ वुडनचं, तर ते घेतलेलं आहे. तर एका कोपऱ्यामध्ये ठेवलेलं आहे ते दो दोन्हीकडनं सोफा आणि सोफ्याच्या मधामध्ये त्या कोपऱ्यामध्ये ते ठेवलेलं आहे. आणि या कोपऱ्यामध्ये काहीच नाही, ते कोपऱ्यामध्ये आपला मोकळाच ठेवलेला आहे. आणि हे बघा, हे असं पूर्ण आहे. आता तुम्हाला सगळं दाखवते मी सगळ्या साईडनं. हे बघा, हे असं असं आहे सगळं. खाली कसं आवाज येतोय मुलांचा, पोरं खेळत आहे. आता सुट्टी असल्यामुळं खाली संध्याकाळचा टाईम आहे, तर सगळेजण खाली खेळ खेळत आहे म्हणून एवढा आवाज येतोय खाली. तर हे बघा, छान असं आपण एंट्री करतो ना घरात, एंट्री केल्या केल्या असं सगळं व्यवस्थित सुटसुटीत असलं ना, खरंच असं मन प्रसन्न होतं. संध्याकाळच्या वेळेस तर आणखीनच छान वाटतं. परत घरामध्ये ग्रीन रेड हे कॉम्बिनेशन असल्यामुळे पण एवढं छान वाटतं. म्हणजे असं करमत समोर हॉलमध्ये बसलं की असं उठू वाटत नाही, खरंच खूप छान वाटतं असं. म्हणून मग मी काय केलं, रेड आणि ग्रीनचं तर कॉम्बिनेशन ठेवलं, पण असं व्यवस्थित जसं पाहिजे तसं ठेवलेलं, गालीच्या वगैरे सगळं छान असं वाटलं ठेवलेलं आहे. आणि कसं वाटलं माझं हॉलचं Home tour, बरं सगळ्या घराचं Home tour मी देईल तुम्हाला एखाद्या वेळेस, आता सध्या नाही, कारण एखाद्या घरामध्ये जे मी सामान आणखीन बेडरूममध्ये किचनमध्ये थोडंफार सामान घेणार आहे, सजावट करणार आहे, मग तेव्हा मी तुम्हाला सगळ्या घराची Home tour देईल. आता सध्या फक्त हॉलची Home tour आहे. आणि कसं वाटलं माझा हॉल, कसं ठेवलेलं आहे हे नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.